Friends, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी म्हणजेच वांग्याचं भरीतची रेसिपी शेअर करणार आहे आणि बनवणार आहे मी त्याच्यासोबत गरमागरम बाजरीच्या भाकरी. तर थंडीमध्ये बाजरीच्या भाकरी आपल्यासाठी खूप चांगल्या असतात आणि गरम असता म्हणून थंडीमध्ये बाजरीच्या भाकरी खाल्ल्या पाहिजे. तर इथं मी वांग्याचं भरीत करणार होते आणि मी छान वांगे कट करून घेतलेले आहेत. पॅनमध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकलं आणि वांगे मी कट करून घेतले आहेत. तुम्ही कशा प्रकारे भरीत करता मला नक्की कमेंट करून सांगा. मला ते भाजून जे वांगे भाजून भरीत करताना ते मला आवडत नाही, कारण की मध्ये आळी वगैरे काय निघते सांगता येत नाही. मी अशा पद्धतीने भरीत करते. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा, खूप छान अशी टेस्ट येते भरीतची. त्याच्यानंतर मी वांगे छान कट करून घेतले आणि बघा मी फक्त मीठ आणि तेल टाकून त्यांना बाफून घेतलेले आहेत. अशी पद्धतीने तुम्ही बनवा तर वेगळीच टेस्ट येते आणि छान असं लागतं हे भरीत. तर मी वांगे बाफून आता काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये कांदे, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण कुटून टाकणार आहे. 1 ते 1.5 पळीसारखं मी तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की मी जिरं आणि मोहरी टाकणार आहे. कोणी कोणी भाजून करतं वांग्याचं भरीत, पण मी अशा पद्धतीने करते आणि म्हणजे छानच टेस्ट येते याची पण. तर तुम्ही पण एक वेळा नक्की करून बघा. मी दरवेळेस असंच करते आणि आमच्या घरी हे पण खूप आवडून खातात आणि दक्षला पण पर्सनली खूप आवडतं. तर इथं मी बघा तुम्ही कांदे, टोमॅटो आणि कोथिंबीर छान कट करून घेतलेले होते. जर तुम्हाला जास्त कांदे टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. मी तेलमध्ये जिरं मोहरी टाकलेली होती, कांदे टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग मी टोमॅटो आणि कोथिंबीर टाकणार आहे आणि कोथिंबीर मी नंतर पण टाकणार आहे. इथं मी कांद्यांना छान ब्राऊन होऊस तोपर्यंत तळवू देणार आहे तेलामध्ये. आणि मग विषय काय झाला माहिती आहे का, की ह्यांना पहिले भरीत आवडत नव्हतं लग्नाच्या पहिले, पण मी ज्या अशा पद्धतीने भरीत बनवायला लागले ना तर हे दरवेळेस वांग्याचं भरीत खूप आवडून खाता आणि दक्षला पण आवडतं. म्हणजे असं हे खूप छान होते ही रेसिपी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा एक वेळा. तर मी बघा इथं कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदे छान पद्धतीने मस्त तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जे मी वांगे होते ते मी छान शिजू दिलेले होते पहिलेच तेलामध्ये, तर ते पण इथं मी टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जे आपले घरगुती मसाले आहेत ते मी याच्यात टाकणार आहे. दुसरे काही नाही, आपलं लाल तिखट, हळद आणि आपला मसाला, काळा मसाला. तर हे सगळे माझे घरचेच मसाले आहेत. तर इथं बघू शकता मी 1 ते 1.5 चमचेसारखे हळद घेतलेली आहे आणि लाल तिखट घेतले. इथं लाल तिखट थोडं तुम्ही जास्त टाका, कारण की वांग्याच्या भरीतमध्ये थोडं तिखट जरी राहिलं तर भाकरीसोबत ते छान लागतं. जर तुम्ही कमी तिखट टाकलं तर ते भाकरीसोबत खूप साधं साधं लागतं. त्याच्यानंतर मी म्हणजे दक्षूसाठी तर मी कमीच टाकते, म्हणजे तिखट माझं थोडं कमी असतं, पण तरी पण तो खातो, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे मीडियम तिखट असतं आमच्या घरचं सगळ्या भाज्या वगैरे दक्षूसाठी. त्याच्यानंतर मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं शिजायच्या वेळेस आणि आता त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकत आहे. आणि वरून मी आता कोथिंबीर टाकणार आहे. आणि मग विचार केला की आता दक्षला पण भूक लागलेली होती, म्हणून मग मी इथं भाकरी बनवलेल्या होत्या बाजरीचा. तो बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी पण खातो, त्याचा असं काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही बघू शकता माझी इथं छान अशी भाकरी फुललेली होती. गरमागरम थंडीची भाकरी खायची मजाच वेगळी असते. तर इथं मी छान भाकरी बनवून घेतल्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. नक्की असं भरीत तुम्ही पण बनवा. Bye bye.